नमस्कार, आपण पाहत आहात एकच प्रहार न्यूज. पाहुयात काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी.
भैरवनाथ शुगर सोनारी सात लाख मे. टन गाळप करणार. परंडा, दिनांक चौदा. तालुक्यातील सोनारी येथील भैरवनाथ शुगर वर्क्स लिमिटेड या साखर कारखान्याने सात लाख मे. टन ऊस गाळप करण्याचे उद्दिष्ट ठेवण्यात आले असल्याची माहिती कारखान्याचे चेअरमॅन अनिल सावंत यांनी दिली. सोनारी येथील भैरवनाथ शुगर वर्क्स लिमिटेड या साखर कारखान्याच्या सन दोन हजार पंचवीस ते दोन हजार सव्वीसच्या अठराव्या गळीत हंगामाचा बॉयलर अग्निप्रतिपादन सोहळा मंगळवार दिनांक चौदा रोजी मोठ्या उत्साहात संपन्न झाला. कारखान्याचे chairman Anil Sawant, vice chairman Keshav Sawant व कारखान्याचे डिझेल पंप सुपरवायझर श्री व सौ दांडे दाम्पत्याच्या हस्ते विधिवत पूजा करून उत्साहात संपन्न झाला. यावेळी चेअरमॅन अनिल सावंत म्हणाले, कारखान्यातील मशिनरी कामकाज पूर्णत्वास आले असून ऊस तोडणी वाहतूक यंत्रणा पूर्ण भरली आहे. लवकरच गळीत हंगाम सुरू होणार आहे. कारखान्याच्या परिसरात यंदा ऊसाचे क्षेत्र वाढले आहे. भैरवनाथ उद्योग समूहाचे सर्वेसर्वा तथा राज्याचे माजी आरोग्यमंत्री आमदार तानाजीराव सावंत यांच्या हस्ते गोडी पूजनाचा कार्यक्रम होणार आहे. ऊसाचा योग्य दर तेच जाहीर करणार आहेत. कार्यक्रमास माजी नगराध्यक्ष जाकीरभाई सौदागर, माजी नगरसेवक बाळासाहेब गायकवाड, भैरव पवार, सतीश मेहरे, हरिभक्त पारायण रणभोर महाराज, श्याम मोरे, बुरुंगे, ढगे महाराज आदी व कारखान्याचे general manager Pralhad Thombare, distillery manager Ajit Bhosale, chief chemist Dadasaheb Borkar, chief engineer Ravikant Singh, cogen manager Udayshankar Gadge, chief accountant Govind Kulkarni, शेती अधिकारी भगवान काळे, बापूसाहेब देशमुख, कार्यालय अधीक्षक सोमनाथ सूर्यवंशी, महादेव मुळीक, सुरक्षा अधिकारी Jaijaram Suryavanshi, Pokade, store keeper Landge, head time keeper Suresh Salunke, E D P manager Subhash Bhosale, Aba Anawane, Bhairav Bhairu Gardade यांच्यासह ऊस उत्पादक सभासद, शेतकरी, कर्मचारी उपस्थित होते. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी एकच प्रहार न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.